आपल्या भारतीय संस्कृतीत लग्न किंवा विवाह हा मानवी आयुष्यातील महत्त्वाचा संस्कार आहे. तो सोळा संस्कारांपैकी एक आहे. वेद ऋषींच्या साथीने विवाह वेदीवर नवदाम्पत्य आजन्म सोबत राहण्याचा आणाभाका घेतात. मंत्राग्नीच्या समवेत लग्नसोहळा धुमधडाक्यात पार पडतो. खरं तर लग्न ही दोन्ही जीवांचा आनंदसोहळाच आहे. परंतु अलीकडच्या काळात लग्न हा एक इव्हेंट झालाय. माझं असं मुळीच म्हणणं नाही की लग्नात वेगवेगळ्या प्रथांची जोपासना होण्यासाठी त्या नियोजनबद्ध व सुंदर सादर व्हाव्यात. पण प्रश्न असा आहे की आपल्या सुंदर चालीरीती, प्रथा, परंपरा ह्या केवळ शोसाठी नसून मनामनांची रेशीमगाठ बांधण्यासाठीची ती एक सात्विक सुंदर पद्धती आहे. त्यातून दोन जीवांसोबत दोन परिवार एक होणार असण्याची ती मुहूर्तमेढ आहे. आपल्या सर्व चालीरीतींना सखोल अर्थ आहेत व ते फक्त दिखावा किंवा उंची डामडौल किंवा पैशांची उधळपट्टी हा नसून मनामनांना जोडण्याचा तो सेतू आहे. आजचे आई वडील खूप खर्चिक वाटा निवडून मुलांसाठी वाटेल ते करण्याच्या भानगडीत मूळ सूत्रच विसरून जातात की लग्न हे केवळ चालीरीती मांडण्यासाठी रचलेला घाट नसून ती दोन शरीर व मने जोडून त्यांचा संसार पुढे सुखाचा व्हावा म्हणून केली गेलेली तजवीज आहे. ज्या पालकांकडे पैसा कमी असतो त्यांना लग्न धुमधडाक्यात करता येत नाही म्हणून कमीपणा वाटतो. ते मनाने नाराज होतात. ज्यांच्याजवळ खूप पैसा आहे ते बेडजाव करण्याचा प्रयत्न करतात व जगात मोठेपणा मिरवतात. या सगळ्यात माझे म्हणणे हे आहे की लग्न शाही करा किंवा साधे करा, तुमच्या ऐपतीप्रमाणे करा, पण मुख्य मुद्दा हा विसरू नका की लग्न कशासाठी केले जाते. विचार करा की लग्नाआधीच समोरच्या पक्षाला नामोहरम करण्यासाठी केले जात नाही ना? किंवा स्वतःचा मोठेपणा मिरवण्यासाठी तर नाही ना? अशी लग्न ही दोन जीवांची रेशीमगाठ बांधण्यासाठी व त्या बंधनाला परमेश्वराची कृपाशीर्वाद.
लाभण्यासाठी केली जाणारी परमपवित्र योजना आहे. तिचा उद्देश लग्न करून दोन जीव व दोन कुटुंब सुखासमाधानाने एकरूप व्हावेत म्हणून ती परंपरा आहे. त्या पवित्र संस्काराला बाजूला ठेवून हौशी मंडळी जेव्हा बीभत्स रूप त्याला देतात तेव्हा कपाळाला हात मारायची वेळ येते. प्रीवेडिंग फोटो शूट हा त्यातीलच एक प्रकार. माझ्या ओळखीच्या काकूकडे मी गेले होते. तिथे ह्या प्रीवेडिंगची सीडी बघितली व खोटं सांगत नाही पण ते पाहून मला इतकं किळसवाणं वाटलं जे शब्दातही वर्णन होऊ शकत नाही. कोणी किती लाज सोडावी याचे ते उत्तम उदाहरण होते. स्वतःच्या आनंदाचा शो करण्यासाठी इतका थीरथर प्रकार पाहून आजचे हिंदी चित्रपट व गाणीची आठवली. किती ओघळवाणं चित्र आहे की ज्या व्यक्तीला अजून लग्न व्हायचंय त्याच्याशी फिल्मी शूटिंग करून कमी कपडे घालून जगाला फालतू प्रदर्शन करायचं. ही फार भयानक व तितकीच गंभीर गोष्ट आजकाल खूप लग्नामध्ये दिसत आहे. परवा एका लग्नाला गेलो. लग्न खूप प्रतिष्ठित व्यक्तीच्या मुलीचं होते. पण गंमत अशी की मुलीला मेकअप करायला उशीर झाला. त्या वेळात गुरुजींनी नवऱ्या मुलासमोर मंगलाष्टकही म्हणून घेतली व शेवटी मंगलाष्टकही उरलं तेव्हा ती नववधू आली. जणू एकट्या मुलाचेच लग्न लागले. किती बेशिस्त व वेगळेच भान नसणारी वधूकडील मंडळी. प्रश्न हा राहतो की लग्नात खूप फोटोसेशन करायचं, रील बनवायच्या आहेत म्हणून मेकअप ॲपमध्ये जर ती वधू वेळ घेत असेल तर अशासाठी लग्न हा फक्त एक इव्हेंट राहतो, तो विवाहसोहळा होत नाही. सोशल मीडियावर झळकता यावं म्हणून लग्नाचा शो करायचा हा अत्यंत चीड आणणारा प्रकार आहे. मूळ संकल्पनाला तडे देणारा प्रकार आहे. लग्नविधीला जोपर्यंत एक संस्कार म्हणून त्याच्याकडे पाहिलं जात नाही तोपर्यंत असे अकलेचे तारे तोडणे चालूच राहील. जगाला नकली आनंद सुखावून समाधान मिळणारी आजची पिढी राम सीतेसारखे आदर्श निर्माण करू शकतील का? रामासोबत चौदा वर्षांचा वनवासही जिने सहज स्वीकारला ती सीता आजही होईल का? किंवा सीतेच्या सोडवणुकीसाठी वनवासात भटकून रावणासारख्या महाभयंकर दानवाशी लढणारा राम होईल का? मला असं नाही म्हणायचं की रामायण हे कृतयुगात घडलं, आज तसं कसं घडेल? पण म्हणून जीवनाशी आदर्श जोडप्याचे निकष तर बदलत नाही ना? दोन जीवांचे एकमेकांवर प्रेम हे कालही व आजही तितकेच महत्त्वाचे आहे. दोन शरीर एक मन ही विवाहानंतरची अवस्था झाली तरच आदर्श जोडपं तयार होतील. नुसत्या छान छोकरीवर पैसा उधळून कुठलेच आदर्श जीवनमूल्य सापडू शकत नाहीत. त्यासाठी विवाह संस्काराची गरज व सुसंस्कृतपणाचा अवलंबून हे समजून घेतले पाहिजे. लाखो रुपयांची उधळपट्टी व फक्त काही तासासाठी करणारी पालक मंडळी तोच पैसा नवदाम्पत्यासाठी गुंतवणूक करून चांगले आदर्श निर्माण करू शकतात. लग्नात अन्नाची प्रचंड नासाडी करण्यापेक्षा गोरगरिबांना दान करावे हा आदर्श घालू शकतात. पैशांचे योग्य नियोजन करून मुलाला व मुलीला चांगली शिकवण देऊ शकतात. लग्नात हौसमौज करू नये असा हेतू नसून लग्न हा संस्कार म्हणूनच पाहावा व चांगल्या गोष्टी जरूर कराव्यात. केवळ हौसेने लग्न करण्याच्या नादात मूळ संस्कारांना पाठ देणे कधीही योग्य नाही. ती स्वतःहून पायावर धोडा मारण्याची गोष्ट होईल. लग्नातील थाटमाट हा कोणासाठी आयुष्यभराचा फास तर नाही ना, हा विचार होणे फार गरजेचे आहे. वराप्रमाणे वधूपक्षाचीही तितकीच काळजी घेतली जावी असे वाटते. लग्नातील होम करताना तसेच सप्तपदीच्या वेळी घेतले जाणारे फेरे व अन्ना भाका ह्या डोळसपणे अवलंबणे ही खरी वर वधूची जबाबदारी आहे. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.